नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन्स कॉल आले की सर हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे. विद्युत सहाय्यकचे हॉल तिकीट आता आलेले आहेत, बरेच दिवस झाले, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे. परीक्षा तर आली 3 तारखेवर, काय करायचं? तर सगळ्यात पहिले बघा, <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटमध्ये प्रॉब्लेम काय झाला आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी, किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय झाला आहे. तर इथे बघा तुम्ही की जो तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करताय तर हॉल तिकीट डाउनलोड बऱ्याच विद्यार्थ्यांचं का होत नाही आहे? कारण असं आहे की तुम्ही जी जाहिरात होती, आता काहीचा काही इंटरनल इश्यू असू शकतो, परंतु शक्यतो बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं, एक जुनी जाहिरात निघली होती बघा, त्या जाहिरातीचा क्रमांक होता 09/2023. या जाहिरातीमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, परंतु नंतर ही जाहिरात रद्द झाली. ही जाहिरात काय झाली? रद्द झाली आणि नवीन जाहिरात काढण्यात आली. नवीन जाहिरात काढल्यानंतर जो नवीन जाहिरातीचा क्रमांक होता तो होता म्हणजे नवीन जाहिरात क्रमांक 08/2024. तर ह्या जाहिरातीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांना शक्यतो सगळ्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड झालेले आहे त्यांचे, परंतु बऱ्याच विद्यार्थी आहेत की त्यांचे हॉल तिकीट डाउनलोड न होण्याचं कारण हेच आहे की बरेच विद्यार्थी आहेत की त्यांनी नवीन फॉर्मच भरले नाही. परंतु बघा काय होतं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म जुना भरला होता परंतु नवीन फॉर्म भरला नाही तर त्यांचा हॉल तिकीट अजिबात जनरेट होणार नाही. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्यायला पाहिजे. कारण असं आहे त्याच्यात की ही पहिली जाहिरात पूर्ण रद्द होऊन नवीन जाहिरात निघली होती. अशा बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आलेले आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करता तर त्यावेळेस तुम्ही डाउनलोड करता वेळेस जुन्या जाहिरातीचा क्रमांक घेतायत की नवीन जाहिरातीचा रजिस्ट्रेशन नंबर घेतायत हे पहिले तुम्ही बघून घ्या. नवीन जाहिरातीचा रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्ही फॉर्म भरला असेल नवीन जाहिरातीमध्ये त्याचा रजिस्ट्रेशन नंबर घेऊनच तिथे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. अजून एक महत्त्वाची बाब अशी नोंदवली आम्ही, विद्यार्थ्यांचे कॉल्स वगैरे चालू असताना किंवा विद्यार्थ्यांनी संपर्क केला की सर हॉल तिकीटच डाउनलोड होत नाही आहे, तर सर्वात पहिले तुम्ही बघून घ्या की तुम्ही जुन्या जाहिरातीचा क्रमांक घेताय की नवीन. काही काही बरेच विद्यार्थी महाडिस्कॉमचा रजिस्ट्रेशन नंबर घेत आहेत, विद्युत सहाय्यक महाडिस्कॉम. पहिले बघून घ्या, महाडिस्कॉमचा रजिस्ट्रेशन नंबर घेत आहेत की ट्रान्सकोचा. असं कसं चालेल? तुम्ही विद्युत सहाय्यकची परीक्षा देताय, गव्हर्मेंट ड्युटीला लागायचं आहे तुम्हाला, आणि इतक्या छोट्या छोट्या मिस्टेक जर केल्या तुम्ही की तुम्ही विद्युत सहाय्यक डिस्कॉमचाच रजिस्ट्रेशन नंबर घेऊन हॉल तिकीट डाउनलोड करताय, तर ही काळजीपूर्वक तुम्ही हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे की तुम्ही व्यवस्थित नंबर वगैरे बघून घ्या. काही तुमच्या अजून एक लक्षात असू द्या, जर तुमच्या हॉल तिकीटवर फोटो नसेल किंवा काही चुक्या असेल तर त्या लवकरात लवकर ते तुम्ही ट्रान्सकोला संपर्क साधू शकता. शक्यतो असं तर कोणाचं होत नाही की फोटो नाही काही नाही, पण नसेल तर तुम्ही तिथं संपर्क साधू शकता. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही व्यवस्थित हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. आता बऱ्याच हा व्हिडिओ घेण्याचं कारण हेच आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं आहे की जुनेच फॉर्म भरून ठेवले, नवीन फॉर्म भरलाच नाही आणि त्याच्यामुळं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. नंबर 2, तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर घेताय डिस्कॉमचा आणि हॉल तिकीट डाउनलोड करतोय ट्रान्सकोचा, जमल का? नाही जमणार. त्याच्यामुळं हे तुम्ही लक्षात ठेवा आणि सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. व्यवस्थित हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर एक फोटो ID copy, म्हणजे तुम्ही जे सोबत आयडेंटिटी कार्ड नेणार आहे त्याची एक झेरॉक्स सोबत घेऊन जा. ह्या बेसिक बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. चला तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोड झालं नसेल किंवा डाउनलोड होण्यास प्रॉब्लेम होत असेल तरी त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. बरेच विद्यार्थी आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आहे, तरी सगळ्या ग्रुपमध्ये जे तुमच्याकडे इलेक्ट्रिशियनचे ग्रुप असतील, वायरमनचे ग्रुप असतील, जे काय तुमचे टेक्निकलचे ग्रुप असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. एखादा नातेवाईक असेल, त्यांचा विद्यार्थी ITI होऊन परीक्षा असेल त्यांची, तर त्याच्यापर्यंत नातेवाईकांनी, पालकांनी, नागरिकांनी सर्वांनी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.